नमस्कार दादा.
बोला ना सर.
हां, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझे नाव मारुती उमा भांडकोळी, जिल्हा अहमदनगर, तालुका अहिल्यानगर, तालुका अकोला, जिल्हा.
हां. हां, अहिल्यानगर. हां, आणि गावाचं नाव?
गावाचं नाव आबिटखिंड.
आबिरखिंड, बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या वालवडीच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झाला आहे वालवडीचा?
तो साधारण दीड महिन्याचा झालेला आहे.
हां, म्हणजे दीड महिन्याचा वालवडीचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हा, कंप्लीट झालेला आहे.
हां, तर अ, वालवड या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स ही तुम्ही खाली भरलेली आहे, बरोबर?
हो.
खाली टाकलेली भर लावायच्या प्रेडला.
हा, खाली खाली भरली. हा.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं अ, भर लावली, त्या प्रेडला तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
जाणवले म्हणजे असे का मु मुळे ते वाढू रा वाढ जास्त झाली आणि चांगली झाली आणि फुटवा जास्त प्रमाणात होऊ राहिले.
हां, मुळ्यांची वाढ चांगली झाली. त्याच्यानंतर? हां, म्हणजे भरपूर प्रमाणात आहे ना, जर खायला पाहिलं ना प्रत्यक्षात तर भरपूर प्रमाणातून डायरेक्ट खोडातून फुटवा निघायला सुरुवात झाली, चांगल्या प्रकारे फुटवा निघलेला आहे, बरोबर?
हा. हा. हो.
आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला जर प्रत्यक्ष जर पाहिलं तर पत्ती एकदम फ्रेश आहे झाडाची.
हा, एक एक नंबर आहे डायरेक्ट.
हां, म्हणजे कुठल्याही प्रकारचा आहे ना किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच प्लॉटला दिसत नाही, बरोबर?
हा, नाही, काहीच नाही डायरेक्ट.
हां, तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं वापरताय?
साधारणतः तीन वर्ष झाले.
तीन वर्षापासून वापरताय. आता अजून याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी वापरलेली तुम्ही?
हे सोयाबीनला वापरले मी, तामट्याला वापरले, वालवडीला, घेवड्याला, हा, सर्व पिकांसाठी.
हां, त्याच्यानंतर? म्हणजे सर्व पिकांसाठी तुम्ही याचा वापर केला आहे, बरोबर? बरोबर. तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो.
ओके.